पंजाब राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची झालेली विटंबना, समाजकंटक राहुल सोलापूरकर याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या अपमानजनक विधानाबद्दल त्याच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस प्रशासनाच्या निष्काळजीपणातून झालेली निर्घृण हत्या याबद्दल संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. अशा विविध मागण्यांसाठी दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांच्या वतीने भूम शहर, जिल्हा धाराशिव येथील उपविभागीय अधिकारी यांना लेखी निवेदन देऊन वरील घटनांचा जाहीर निषेध करण्यात आला. सदरील निषेध आंदोलन हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाडा उपाध्यक्ष श्री भागवत शिंदे यांच्या नेतृत्वात तालुका समन्वयक श्री झुंबर गायकवाड, श्री अमोल शिंदे, श्री संजय शिंदे, कार्यकर्ते राजाभाऊ चंदन शिवे, उत्तम सोनसळे, लक्ष्मण चंदन शिवे यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या असंख्य कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. DBA news चॅनलसाठी सुरेश इंगळे, प्रभारी जिल्हा प्रतिनिधी, धाराशिव.
रिपब्लिकन पार्टी आठवले गटाच्या वतीने प्रचंड अशी निदर्शनं उपविभागीय कार्यालयासमोर करण्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्त आज रिपब्लिकन पार्टीचे सर्व कार्यकर्ते हातामध्ये ध्वज घेऊन, बॅनर घेऊन लोकांना असे सांगत आहेत की जो पंजाबमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याची विटंबना काही समाजकंटकांनी केलेली आहे मित्र, त्याचा आम्ही रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी हे परभणी येथे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेसमोर जी संविधानाची प्रत होती, ती संविधानाची प्रत ही कुठल्या तरी माणूस फाडलेली होती आणि त्यासाठी म्हणून परभणी शहरातली जनता सर्व भीमसैनिक हे रस्त्यावरती उतरले होते. सोमनाथ सूर्यवंशी हा वडार समाजाचा एक माणूस होता, परंतु आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा तो पाईक असल्यामुळे ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्या पोलीस अधिकाऱ्याच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला, त्या मृत्यूला जबाबदार त्या पोलीस स्टेशनचे पोलीस सर्व जबाबदार आहेत. त्या लोकांच्या विरोधामध्ये आणखी देखील त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणून आमची मागणी आहे, आम्ही जर आमची भीमसैनिक जर रस्त्यावरती आले तर तुम्हाला काम करणं मुश्किल होऊन जाईल. आणि म्हणून सरकारला मी विनंती करतो, लवकरात लवकर जे लोकांवरती अन्याय झालेला आहे आणि तुम्ही जे मूक घेऊन बसलेला आहे ते मूक संपवा आणि यांना न्याय द्या.